नाराज आहेत लोक पण सगळ्यांना देखील आपल्याला विचारात घेणं गरजेचं भाऊ तुम्ही प्रत्येकाशी भेटा या माईकच्या माध्यमातून मी परवणीकरांना विनंती करतोय जे तुम्हाला भेटण्याची किंवा माहिती जाणकार करून घेण्याची विनंती करत आहेत त्यांना तुम्ही जा भेटा सांगा कारण आपल्याला सगळ्यांनी साथ सपोर्ट केलेला आहे मी माझ्या गावी अशी भाऊंना भेटूनच गेलेलो आहे मला ते जा म्हणाले माझं पाऊल जात नव्हतं निफाड मधून मी अंबाजोगाईला गेलो याच्यासाठी गेलो की नाशिकला दबंग आपला मोर्चा होईल आणि मंत्रालयामध्ये आपण मोठ्या ताकदीनं जाताल पण तस अद्याप झालेलं नाही मला एवढंच सांगायचंय धस नावाच धसकटाला सायलेंट गेम जो सायलेंट आंबेडकर वाद्यांना कमी लेखत आहे अशा हरामखोर धसला या बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोरून त्याची त्याची माझ्या पुताच्या ठोकरानं अशी धक्कावून लावतोय तुला वाटते काही कळत नाही सुरेश जर तू तर जी उचलली जी आणि लावली टाळेला असं होणार नाही माझ्यासारखे वादी म्हणायला पण तयार आहेत या जर लाईव्ह चालू असेल दर्या लाच्या माध्यमातून संविधान हातात घेऊन सांगतोय ज्या ताकदीनं तू परभणीच्या पोलिसांना कशाला त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे म्हणतो त्याच ताकदीनं संतोष देशमुखला तू त्या ताकदीनं बोललास का आम्हाला हा पण प्रश्न विचारायचा कारण विजय बाबा वाकोडचा घात झालेला आहे सोमनाथ सूर्यवंशीची ज्या ताकदीनं परमानेंट पोलिसांनी सगळ्या गोष्टी माहिती असो तर त्याला वेद मारला असेल त्याला जबाबदार कोण आहे तू जर बोलत असा जर बोलत असची तर आम्ही तुला देखील जबाबदार मानू एवढं ठणकावून सांगतोय आणि आंबेडकर वाजवलो न्याय हातामध्ये लिखी भेटल्याशिवाय आशिष भाऊंनी सांगितलंय त्यांचं मोठं मान आहे सुधीर भाऊचा मोठा मान आहे या पर्वरीकरांचं मोठं मान आहे त्यांनी एक महिना पण भावांनो तुमचे सगळ्यांचे पाया पडून सांगतो हे लोक इज्जत देऊन बेइज्जत करणार आहेत त्यामुळं यांच्या भूलतापाला देखील आपण पैस पडू नका आणि आंबेडकर वादी हा फक्त आश्वासनाचा भूकेला नाही आहे एवढंच तुम्ही दाखवाल एवढी अपेक्षा आपण सन्मान करून करतो आणि थांबतो जय भीम जय संविधान यानंतर मी स्वतःला विनंती करतो की आम्ही दोन जायचं दिसत नाही